मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी मालवण तालुक्यामध्ये मेन डांबरी रोडला लागून 2 गुंठ्याचा प्लॉट घेऊन आलो आहोत आणि या प्लॉटमध्ये एक दुकानसुद्धा आहे. या दुकानाचा तुम्ही हॉटेल म्हणून देखील उपयोग करू शकता आणि महत्त्वाचे म्हणजे समुद्रकिनारा या जागेपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि इथे समजा तुम्ही एक मजली किंवा दोन मजली घर बांधले तर हा समोरचा समुद्र अगदी तुम्हाला तुमच्या घरातून पाहता येईल. मालवण ST स्टँडपासून ही जागा अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. महत्त्वाचे म्हणजे या जागेला सिंगल मालक आहेत आणि ही जागा वाडी वस्तीमध्ये आहे. ही जागा वर्ग 1ची आहे. तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी हे तयार हॉटेल किंवा दुकान अगदी उत्तम आहे. तेव्हा मित्रांनो, ही जागा आवडली असेल तर आम्हाला आमच्या दिलेल्या नंबरवरती नक्की फोन करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.